विठ्ठल सहावीची विद्यार्थिनी श्यामची आई या कथामालेतील मी सोळावी कथा सांगणार आहे. कथेचं नाव आहे तीर्थयात्रेसाठी पलायन. सिंहस्थात नाशिकला व कन्यागताला वाईला मोठी यात्रा भरते. त्या वर्षी कन्यागताल्यामुळे हजारो स्त्री पुरुष वाईच्या यात्रेला जात होते. आमच्या पालगडूनही माझे एक चुलत आजोबा, त्यांची बायको व इतर बरीच मंडळी जायचं ठरलं. सारा प्रवास बैलगाडीने मुक्काम करत करत होणार होता. दहा बारा गाड्या एकदमच निघणार होत्या. अशा प्रवासाचं मला खूप आकर्षण, त्यामुळे त्यांच्याबरोबर आपण जावं असं मला वाटलं. म्हणून मी आईला विचारलं, पण पैशांची अडचण सांगून तिने साफ नकार दिला. म्हणाली, जायचं असेल तर चालत जा. आहे ताकद? मी काहीच बोललो नाही, पण चालत जायचा विचार मनात सारखा डोकावला. मनात आलं, ध्रुव नाही भिला एकटा जंगलात गेला, न भीता त्याने जप केला. आपणही प्रयत्न करावा, नाही जमला तर परत यावं. त्या दिवशी शनिवार, सकाळची शाळा होती. मी उठायच्या आताच यात्रेच्या बैलगाड्या निघून गेल्या होत्या. म्हणून मी झटकन आंघोळ केली व न्याहारी न करता झपाझप चालत शाळेत पोहोचलो. तोपर्यंत मुलं आली नव्हती, म्हणून मी माझं दप्तर पडवीत ठेवलं व तिथून बाहेर पडलो. मी गावाबाहेर पडलो. तिथे तीन रस्ते फुटतात. मी खेडचा रस्ता पकडला व झपाझप चालायला लागलो, कारण कारण यात्रेच्या बैलगाड्या गाठायच्या होत्या. मी स्वतःच्या तैंदीत भरभर चालत होतो. थोड्याच वेळात ऊन तपायला लागलं. मी दमून गेलो. मला रडू येऊ लागलं. मला रडू येऊ लागलं. बरं घरी परत जायची लाज वाटू लागली, पण जाणार कुठं, मागं की पुढं? पण शेवटी मी माघारी परतलो व गावाकडे निघालो. मग डोळ्यातून पाणी येऊ लागलं. ते सूर्याच्या प्रखर किरणाने वाळूनही जाऊ लागलं. पोटात काही नसल्यामुळे खूप भूक लागली होती. पाय ओढत होते. कसा तरी पाय ओढत ओढत गावाजवळ येऊन पोहोचलो, पण गावात शिरण्याचं धैर्य होत नव्हतं. म्हणून नदीकाठच्या <clears throat> देवळात शिरलो. गाभाऱ्याच्या अंधारात थोडा वेळ लपून बसलो, पण किती वेळ बसणार, पोटात कावळे ओरडत होते. म्हणून शेवटी तिथून बाहेर पडलो व शेवटी सर्व लाज अभिमान सोडला व गावात शिरलो. तो माझ्या काकांनी मला पाहिलं. माझा हात पकडून म्हणाले, अरे श्याम, तू आहेस कुठं? सारं गाव तुला हुडकते. मुलांनी तुझं दप्तर आणून दिलं तेव्हा कळालं की तू हरवलास. तेव्हापासून आम्ही सारे तुला शोधत आहोत. मी सापडल्याची बातमी लगेच गावभर पसरली व मला पाहायलाही गर्दी जमली. जणू की मी काही पराक्रमच करून आलो होतो. जणू की मी काही पराक्रमच करून आलो होतो. मला खूप भूक लागली होती, म्हणून मी लगेच जेवलो व चालत दमल्यामुळे रात्री खूप वेळ झोपलो. दुपारी खूप वेळ झोपलो. रात्री आई माझ्यापाशी आली. माझ्या अंगावर हात फिरवून म्हणाली, अरे बाळा, तू पळून गेल्यास याचं मला वाईटही नाही वाटत व मला तुझा रागही नाही आला. पण तू चोरीमारी करून भीतीनं वाईट संगतीनं पळू नकोस. तू जर का समाजाच्या व देशाच्या भल्यासाठी पळालास तर मला अभिमानच वाटेल. आपणही असेच अभिमानाने घडूयात. धन्यवाद.